नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. मद्यप्राशन करताना झालेल्या वादातून मित्रानंच केला मित्राचा घात. राजारामपुरीतील दिनेश सोळांकुरकर यांच्या खुनाच्या घटनेतील संशयित सन्मेश तेंडुलकरला पोलिसांकडून अटक. Kolhapur आतील जयंती नाल्यात प्लास्टिक बाटल्या, थर्माकोल आणि कचऱ्याचा साचला थर. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून कचरा काढण्याचं काम सुरू, मात्र नागरिकांमध्ये जाणीव जागृतीची गरज. पुन्हा एकदा पंचगंगा नदीपात्रात जलपर्णीचा विळखा वाढला. नदीपात्राला हिरव्यागार मैदानाचं स्वरूप. प्रशासनानं वेळीच उपाययोजना करणं गरजेचं. स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी. मातृदिनाच्या निमित्तानं आईबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारं B News चं विशेष वृत्त. आणि उदरनिर्वाहासाठी भंगार गोळा करण्याचं काम करताना मारुती कांबळेकडून होतीये गायन सेवा. खड्या आवाजात सुरेल गाणी गाणारा भंगारवाला म्हणजे कष्टाला कलेची जोड.